मगाशी एक सूचना आम्ही प्रेमळ सूचना दिली होती, त्या ठिकाणी विद्युत खांब आहेत, वायर्स आहेत, तिकडे लहान मुलं काही फिरतायत. प्रत्येक पालकाने आपल्या मुलाची जबाबदारी घ्यावी. उजव्या बाजूला जे प्रेक्षक आहेत किंवा गोविंद पथकातील गोविंद आहेत त्यांना विनंती आहे, उजव्या बाजूला प्रेक्षक कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे आपण कृपया डाव्या बाजूला सरकावं थोडं.
थोडंसं दहीहंडी पथकातील व्यक्तींना विनंती आहे, थोडं आपण पुढे राहावं, कारण मागे आपल्या प्रेक्षक बसलेले आहेत. थोडीशी पुढे गेलात तर त्यांना दिसणं थोडंसं सोपं पडेल. आपल्याला विनंती करतोय, थोडंसं मागच्या प्रेक्षकांचा विचार करून थोडं पुढे सरकावं.
इकडे या गोविंद पथकाला आपण संरक्षण द्यावं, थोडीशी मदत करावी.
दरम्यानच्या काळात आमच्या पिंगुळीचे उद्योजक ज्यांनी आमच्या आताच्या कार्यक्रमासाठी देणगी दिली, त्यांनी आम्ही ॲम्ब्युलन्सचा मानस व्यक्त केल्यानंतर पाच हजार रुपयाची अनमोल भेट लगेच दिलेली आहे. मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतोय.
जोरदार टाळ्या वाजवूया.
आपल्यासारख्या दात्यांच्या जीवावर आम्ही एवढा मोठा निर्णय घेऊ शकतो. धन्यवाद. आपल्या शुभेच्छा सदिच्छा अशाच आमच्यासोबत राहू दे.
पाच थर या ठिकाणी लावलेले आहेत. जोरदार टाळ्या छोट्या गोविंदासाठी सलामी देतो आहे. पाच थरांची सलामी दिलेली आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुडाळचे नगर माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष विनायकजी राणे, आमचे माजी पंचायत समिती सभापती संजय वेंगुर्लेकर, स्वरूप संजय कांबळी, प्रसन्न प्रसन्नजीत गंगावणे, आमचे मित्र पप्या टवटे, पप्या श्री श्रीपाद ट श्रीपाद टवटे, रुपेश कानडे,
काळंबा गोविंद पथक डिगस. थोडंसं कार्यकर्त्यांनी जरा थोडंसं बाजूला होऊया. सर्व जे मान्यवर आहेत ते मध्यभागी उभे राहणार आहेत. सर्व अतिथींचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
अभय परब, सुनील बांदेकर.